नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. हजरत ख्वाजा बदरुद्दीन शहीद यांचा उरुसाला सुरुवात. मंडई पेठ ते दरगाहपर्यंत कलश मिरवणूक. क्रिकेट प्रेमींना उरुसाच्या मोक्यावर खास भेट. परंड्यात प्रथमच भव्य SS box cricket turf सुरू. आता बातमी विस्ताराने. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या परंडा येथील सुफी संत हजरत ख्वाजा बदरुद्दीन शहीद यांचा पवित्र उरूस आज सोमवार दिनांक 29 डिसेंबर रोजीपासून भक्तिभावाच्या वातावरणात सुरू झाला आहे. सोमवारी सकाळी मंडई पेठ ते दरगाहपर्यंत पारंपरिक कलश मिरवणूक काढण्यात आली व दरगाहवर कलश बसवण्यात आला. या मिरवणुकीत मोठ्या संख्येनं भाविक सहभागी झाले होते. आज सोमवारी सायंकाळी 4:30 वाजता तहसील कार्यालयातून संदल मिरवणुकीचा शुभारंभ होणार आहे. आता बातमी आहे क्रिकेट प्रेमींसाठी. उरुसाच्या निमित्तानं केवळ धार्मिकच नव्हे तर खेळाडूंनाही आनंदाची पर्वणी मिळाली आहे. क्रिकेट प्रेमींसाठी परंडा शहरात प्रथमच 35 फूट उंचीचा भव्य SS box cricket turf उभारण्यात आला आहे. हा अत्याधुनिक cricket turf Bavchi road new college समोर सुरू करण्यात आला असून उरूस काळात तसेच पुढील काळात क्रिकेट रसिकांसाठी आकर्षण ठरणार आहे. या भव्य SS box cricket टर्फच्या बुकिंगसाठी संकेत शुक्ला, मोबाईल नंबर 8237595982 यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.